ह्याला बस कमून आहे ना अजून. मामाचे 5-50 फोन येऊन गेले मला, पाहून येऊन थांबले. बस आली तर लवकर जमन, माय पोरगी बघन मी. आता काय करू, बस कमून आहे नाही. हो मामा, हॅलो. हा नाही मामा, इथं स्टँडवरच आहे. आता बस आली का लगेच बसणार आणि लगेच तिथं पोचतो मी. हा नाही, उशीर नाही करीत. हा हा ठेवतो. मामा लय चिडलं बा, आता काय करावं. बस आली ना म्हणजे निघते ना मला लवकर.
मांजरगावला जाणार आहे बस कधी येणार आहे?
हा ती का?
हां.
<laughs> ती येणारच आहे मला वाटतं, गेली असून दुसरी येईन अजून.
हा का?
हा.
तुम्हाला कुठं जायचं आहे?
मला ना ते मी मामाच्या गावाला चाललोय.
कोणत्या गावाला?
ते आपलं खालची वाडी नाही का तिकडली.
हो का?
हा त्या गावाला कोण येणार आहे का अजून?
नाही अजून कोण नाही येणार, मी बस येण्याची वाट बघते.
बस काय येतच राहील. <laughs> काय आता माणसं आपण थोडी परत भेटणार आहे. आपण एकमेकांशी गप्पा मारल्या का आपला टाइम निघून जाईल आणि बस येईल.
हा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव आहे अक्षय.
अक्षय. मामाच्या गावाला चालले व्हय?
हा.
अच्छा, तुमची बस नाही आली का मग अजून?
नाही यायची ना, बसमुळे तर सगळा गोंधळ झाला. बरं झालं लवकर नाही आली. आणि ती ती काय येईन आत्ता.
किती वाजायची आहे?
येते ते अर्ध्या तासाला असते, पण आज कमून लेट झालाय काय माहिती. बरं झालं लेट झाला आहे का नाही.
दिसायला छान आहे गड्या. माझ्यावाल्याने मला धोका दिला, ह्यो तरी चांगला आहे त्याच्यापेक्षा.
बरं ते तू कुठं चालली?
मी बाई मी म्हणजे माझ्या मामाच्या गावचा आज बाजार आहे, तर मग तिकडे बोलवलंय मला.
हां अच्छा अच्छा अच्छा.
हा.
हा का?
हा, बहिणीचं लग्न आहे ना, मामाच्या पोरीचं लग्न, तर ते लग्नाचा बाजार नसतो का, त्याच्यासाठी चालले मी.
हां हां हा हा. लग्न का?
हां. मग काय लग्न वय नाही ना अजून.
तुमचं झालंय का लग्न?
तुमचा?
माझं नाही ना, माझं बी नाही झालं अजून. आणि कसं आहे, आणि लग्न करायला चांगली पोरगी भेटली पाहिजे ना, अशी तुमच्यासारखी एखादी अशी चांगली भेटली तर माणूस लवकर म्हणजे लग्न करेन.
माझ्या
हे.
मग मी कशी वाटले तुम्हाला?
हा छान आहे, मस्त आहे, भारी आहे.
हा, thank you.
हा.
मग काय म्हणता अजून?
काय नाही, जरा तहान लागली होती.
तहान लागली होय?
हा इथं पाणी बी नाही जवळ.
आता पाणी ते इकडं नाही, लय लांब आहे तिकडं.
हा का?
मग तुम्ही घेता का तोंडात?
काय?
अहो लेमनच्या गोळ्या येतो.
हा का?
हां.
धरा.
त्याने काय होईल?
ताण लागणार नाही ना, पाणी येईन तोंडाला, मग तेच पाणी पिऊन घ्यायचं.
हा का?
हा.
मग असं बी जमतं का?
हा.
गोळीने ताण जाते का?
हा, धरा.
दे. आणि हे कशा अशा कडा कडा खायच्या का?
कडा कडा नाही खायच्या, चोखायच्या.
चोकायच्या वय?
हा, तोंडात घ्यायच्या आणि मग चोखायच्या.
काय?
गोळ्या.
हा का?
<laughs>
जरा अवघडच आहे.
काय?
बघतो चोखून.
काय?
लेमन गोळी.
अच्छा, हा.
असं का?
तुम्हाला सवय नाही का?
नाही ना,
<laughs>
मस्त आहे. हम्म, हम्म.
मस्त आहे ना? गोड आहे ना?
हा.
तुमच्यासारखेच आहे ते.
बरं, नाव नाही सांगितलं.
हा, माझं नाव काजल.
अरे वा, काजल मस्त नाव आहे.
तुम्ही काय करता, काय बिझनेस वगैरे?
नाही, माझं शिक्षण भरपूर झालेलं आहे.
हां.
पण आता शेतीच करतो मी.
हां.
हा, 100 शाळेत आणि 200 बोकडे.
100 शेळ्या आणि 200 बोकडे, असं कसं काय हो?
एकीला दोन दोन झाले, एकीला तीन तीन झाले, असे मिळून सगळं झाले 200.
हा का?
हा.
अच्छा अच्छा अच्छा.
एक मिनिट हं.
काय?
हॅलो मामा, अहो निघलोय मी, येऊ राहिली गाडी. नाही नाही, ते हा लगेच येणार आहे. हा, पोचतो पोचतो. <laughs>
मामाकडे कशाला चालले तुम्ही?
मामाकडं आहे.
हां.
ते काय आहे, जरा मामा कागदपत्राचं काम गुतलंय ना, मामा पडला अडाणी, मामाला काही जमत नाही, त्याच्यामुळे मला जावं लागतं दरवेळेस.
हा का?
शिक्षण झालंय ना माझं.
अच्छा.
हम्म.
मी पण आहे ना माझ्या मामाच्या इथे चालले होते.
हां हां हां.
आता मामा म्हणताय जरा सोयरीक वगैरे बघायचं माझ्यासाठी, चालू आहे लग्नाचं.
सोयरीक?
हा.
कशाला बघायची आता आणि काय गरज आहे सोयरीक बघायची?
मग लग्न नको हे करायला?
हा, मी आहे ना.
हा.
म्हणजे आपलं समजा बोलणं जुळलं बिळलं आपलं, मग आपण घेऊ की लग्न करून, कशाला इकडं लांब लांब जायचं?
हा, पण त्यासाठी घरच्यांना पण सांगावं लागेल ना.
घरचे माझे शब्द पुढे नाहीत आणि तुझे?
अहो, तुमच्या घरचे नाही तुमचे शब्द पुढं, पण माझ्या घरच्यांना तर सांगावं लागेल ना.
ते तर लय अवघड होतं घरच्यांचं सांगायचं पटून. मग आता माझं चांगलं शिक्षण झालंय, शेती आहे, शाळा आहेत, बोकडं आहेत.
<gasps> एवढं सगळं आहे?
मग.
म्हणजे चांगलं हाय फाय प्रॉपर्टी तुमची.
हा हा, बरोबर आहे.
मी काय म्हणते, मग आपली आजच भेट झाली, नंतर मग तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे?
हम्म. हा. कॉन्टॅक्ट नंबर, आता कॉन्टॅक्ट नंबर आहे ना, पण कशाला? इथून डायरेक्ट घरी जाऊ ना लग्न करून, मग कशाला कॉन्टॅक्टची गरज पडते? दररोज सकाळी उठवायचं, आहो उठा चहा घ्या, आहो उठा जेवण करा.
अहो हे घ्या, अहो ते घ्या.
हा, हे ते काय?
<laughs> म्हणजे काय, चहा घ्या, नाश्ता घ्या, असं पाणी घ्या.
हा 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 हा, मग हेच चालू करू आपण.
मला घ्या मांडीवर.
हा. हायला, जरा लईच अवघड दिसते पण बरं आहे. मग फिक्स समजायचं का?
काय?
लग्न.
लग्न तुम्हाला करायला आवडेल का?
काय?
माझ्यासोबत लग्न?
हॅलो, एक्सक्यूज मी, बस गेली का?
हा.
हॅलो.
हा.
बस गेली का?
कुठे जायचंय?
ती पाथर्डी फाट्यावर जाणारी.
नाही ना, नाही गेली अजून.
नाही गेली का? अरे यार शिट, मलाच उशीर झाला नाही का?
नाही. हा ना.
हां.
हम्म, हम्म, हम्म.
मला वाटलं गेली असेल.
नाही नाही, बस येईन आत्ताच.
येईल ना? अच्छा, बरं होईल वेळेत येईल.
हम्म.
हा.
मलाच उशीर झाला मला.
मग उशीर झाला का लय?
हो ना, मला यायला उशीर झाला, ऑटोवालाच निघत नव्हता लवकर घरून.
अरे बापरे, आता काय होतं, कसं असतं, उशीर कशामुळे होतो? गाठी बिटी व्हायची असतात ना, म्हणून उशीर होतो.
कुणाच्या?
कोणाच्या?
आपल्या आपल्या.
<laughs> आपल्या नाही.
आपल्या म्हणजे?
आता आपण तिघं नाही भेटलो का?
हा हा हा.
हम्म, हम्म.
आता बस स्टॉपवर काय आहे, भरपूर लोक भेटतात.
हो, अनोळखी लोक भेटतच राहतात.
हा.
हम्म, हम्म, हम्म.
बस कधी येईन काय माहिती.
तुम्हाला कुठं तर बघितल्यासारखं झालंय.
कुठे?
कुठं? हा, आठवलं. ते नाही का रेशनच्या दुकानात तू थांबली होती गहू तांदूळ घ्यायला?
रेशनच्या दुकानात मी तर नाही तुम्हाला कधी पाहिलं.
पण मी पाहत होतो ना तुझ्याकडे, तू माझ्याकडे लक्षच दिलं नाही.
हो का?
हा.
ते कसं आहे ना, मी राशन घ्यायला यायचे ना, मग राशनच घ्यायचे, मी असं कशाला काय पण बघू नाही का?
हा, जास्त करून रेशनकडेच बघते ना माणूस, मग आपण जे कामाला गेलं तेच काम करायचं.
नाही पण मी हिच्याकडेच बघत राहिले, हिचं लक्षच नव्हतं.
अच्छा.
हा, आता पण तुम्ही बस बघायला आलेले आहे ना, तर बस बघा मग.
नाही, मी बसच बघतीये, पण बस मला नाही बघत भेटत आहे ना अजून. बस आली की मी जाणारच आहे.
हा हा.
नाही, कशाला जायचं?
म्हणजे?
म्हणजे थांबून जरा, बसला उशीर आहे ना, आणि लगेच जाऊन काय उपयोग आहे? आता कसं माणसं भेटलेत, जरा गप्पा मारावं प्रेमाच्या, आहे का नाही?
प्रेमाच्या?
म्हणजे असं ओळखी पाळखीने वाढतं ना, म्हणून विचारपूस केली.
आपलं काय ठरलं होतं?
ठरलं ना, करणार आहे ना आपण.
कधी?
मग हे काय झाले का, बस आले का आणि गेले का सगळे, मग आपण लगेच करू.
तुम्ही तर लगेच तिकडे गुलू गुलू करायला लागलेत.
नाही, पहिली ओळख होती ना, पहिलं बघितलं होतं ना.
मग माझ्याशी पण पहिलीच ओळख आहे ना.
हा, नाही पण आता कसं इकडली ही आधी भेटली होती, तू आत्ता भेट.
एक मिनिट, एक मिनिट, झालं काय? का बरं भांडताय तुम्ही?
तू कधी याला भेटली का आधी?
या आधी तर मी नाही त्याला पाहिलं, पण त्याने मला पाहिलेलं असं त्याचं म्हणणं आहे.
हा हा हा.
हा का?
हा, पण तुला काय झालं एवढं चिडायला?
काय? तो लग्न करणार आहे माझ्याशी, आत्ता ठरलं आमचं.
आत्ता?
हा.
हा ठरलं, पण करून जरा टाईम आहे का, लगेच थोडे असते, आहे का नाही? 100 शेळ्या आणि 200 बोकडे आहेत.
अय, तू कुठं चालली ग?
कुठं म्हणजे कुठं जाणार आहे? तुला काय करायचं? तुला का सांगू मी?
नाही तर मग तू तुझी तुझी बस पाय ना सरळ, निघ ना इथून.
मग मी बसच बघते ना, तू माझ्यावर काय एवढी चिडते? तुला काय झालं ग?
मग इथं काय गुलू गुलू करून राहिली का तू?
हा
तुझे काय डोळे काय खासडत गेले का? मी काय गुलगुलू करते का? तू जरा डोक्यावर शॉर्ट आहे का जराशी?
मग कशाला इथं बोलत उभी राहिली आहे? तिकडे जाऊन उभी राहा ना, दुसरी पण जागा उभी राहिली ना.
तुझ्या घरचं आहे का? तुझ्या घरचं आहे, पब्लिक आहे ना, मग मी कुठे उभी राहीन? मी इथं उभी राहीन, नाही तर इथं उभी राहीन. तू कोण मला बोलणार आहे?
ढकलायचं नाही हा?
मग तू कोण मला बोलणार आहे का?
मग तू त्याला चिटकून काय उभी राहते? जरा साईडला होई की अशी इकडे उभी राही ना.
मी काय इकडे उभी राहू? मी आधी त्याची माझी ओळख आधी आहे.
कधी आधी आहे?
म्हणजे तू मला ओळखतोस ना?
हा, ओळखतो.
हो, मग बघ बरं.
तू ओळखते का त्याला?
आता एकाच गावातले तर ओळख ओळख निघाली म्हटलं, ओळखत असेल मी त्याला.
हा, ओळखीत ना, माझ्याकडं 100 शेळ्या आणि 200 बोकडे आहेत.
हा,
तू माझ्याशी लग्न करणार होता ना?
मग मग आता का करू ना मग लग्न.
आता जस्ट बोलला ना तू.
आहे का नाही?
मग लग्न माझ्याशी करायचं, मग तिच्याशी काय गुलू गुलू करून राहिला मग?
नाही, आधी ती भेटली होती ना, आधी बघितलं तर तिला म्हणून.
मग
अच्छा, म्हणजे तुझं म्हणणं आहे तो तुला आत्ता भेटला, पण हे जरा डोक्यात ठेव, तो तुझ्या आधीपासून मला ओळखतो, समजलं का?
हा. अरे पण तो मला आत्ता बोलला की.
अच्छा, तो तुला आत्ता बोलला ना, माझ्याशी लग्न करशील?
100 शेळ्या आणि 200 बोकड.
ओके, चालेल मला. हा चालेल मला. हे बघ रेडी तो, जा तू.
काय?
करू ना लग्न.
कुणाशी?
कोणाशी?
लग्न करू.
दोघींशी?
नाही, एक कोणीतरी आधी तुम्ही तुमचं ठरवून घ्या.
नाही, तू ठरव, तुला कुणाशी लग्न करायचंय?
तुला सांग, तुला कोण आवडते ही कमी?
नाही, एक कोणतरी तुम्ही.
हा, एक कोणतरी मी चालेल ना, तू तर मला ओळखतोस ना.
हा
हा तर मग तू मला आत्ता बोलला ना.
तू तर तो तुला आत्ता बोलला, मला आधीपासून ओळखतो तो, तर राशन दुकानात लाईनीला.
तवा
किती दिवसाची ओळख आहे तुझी?
आमची काय लहानपणापासून असेल आहे ना, कारण मी नाही बघितलं त्याला कधी, तो मला रोज बघायचा ना, हो की नाही?
हा हा चालतंय ना, पण
बघ, जा तू जा, निघ, लाग रस्त्याला, चल.
काय करायचंय तुला?
लग्न
एवढी धमकी देते तुला?
कोणाशी?
एकच कोणीतरी.
हा बोट धरा बरं.
ती कमी. इकडून ये, मी आता हात धरते तुझा.
अरे
एक मिनिट, तू थांब.
ए,
तू माझ्याशी लग्न करशील ना? चालेल ना तुला? आवडेल ना?
हा, पण 100 शेळ्या, 100 शेळ्या आणि 200 बोकडं.
तुला मी आवडेल ना? ते बोकडं काय मला माझ्या डोक्यावर नाही नाचवायचे.
बर थांबा थांबा, टॉर्च करू. हा छापा काटा.
म्हणजे काय छापा काय?
ए, आता काय वय ना आपलं छापाकाटा खेळायचं, मस्त फिरायला जायचं.
आणि लग्न म्हणजे काय खेळ आहे का?
नाही मग तसं आता एक टॉर्च उडवला का बघू, मग ज्याचं काटा येईन जे बोलन ते टॉर्च करून बघू आपण.
ह्यो काय पानसटपणा आहे?
नाही नाही, आधी छापा काटा करू आणि ज्याचं येईन मग तेच संग लग्न.
मी काय म्हणते, आणि जर नाहीच पडला माझ्या बाजूने तर म्हणजे मी तुझ्या हातातच चाललं जाईल.
नाही पड ना कोणात तरी. हां तुझं काय?
माझा छापा.
आता उरला काय काटाच.
अरे हात उभा राहिला.
हे हे छापाई नाही काटाई नाही काय
काय
नाही आता हे सांगते तसं करावं लागेल.
काय
म्हणजे?
मला वाटतं तुम्ही दोघी बी माझ्या नशिबात आहे. तुम्ही दोघी, तू एक बायको तू एक बायको.
ए, हे काय?
एकच कोणीतरी.
नाही नाही, तू शेळ्या सांभाळ, तू बोकडे सांभाळ.
हा
हा
माझ्या मागे ना खूप लागलेत, पण उगीच आता इथं तू भेटला म्हणून मी हो बोलते, नाही तर बघ मग तुझी तुझी मर्जी.
अरे मग 100 शेळ्या आणि 200 बोकडे आहेत. माझं काम काय असतं, मी वळायला जात असतो.
इकडं ऐक, तू वळतो ना ते तूच वळत बस. माझ्या मागं आहे ना तुझ्यासारखे वळू लई राहत्यात पाठी मागं.
हा पण
वळू?
हा, या अशा गावाला सोडेल वळू आहे ना, ते माझ्या मागं लागलेले राहते, मी त्यांना भाव देत नाही. ते उगाच तुझा स्वभाव मला आधी चांगला वाटला, पण ते पण नंतर कळालं का तू पानसट आहे म्हणून.
अच्छा, म्हणजे तू मुलींमध्येच नाही, तुझ्या मागे वळू लागतात. अच्छा, आणि आता तूच म्हणाली ना.
काय?
एक मिनिट. हॅलो मामा. नाही नाही, काय काय इकडं आले तुम्ही? स्टँडवर आहे ना मी.
हा का? कशाला तुम्ही यायचं? मी आलो. अयो.
काय होतं?
मामा तिकडे आले.
कुणाचे?
माझे.
कशाला एवढं लवकर लग्न करायचं?
नाही,
अच्छा.
अय, अरे तू इथं काय करतो?
ते गाडीची वाट बघत होतो मामा.
अरे तिकडे पाहुणे आले तर वाट बघत येत.
कुणाचे पाहुणे?
कोणाची माझी? आणि तुम्ही कोण आहेत दोघी?
अं?
या आणि हे बी.
मी याची होणारी बायको.
काय?
हा.
एक मिनिट, ती त्याची होणारी बायको नाही, आता मी याची होणारी बायको आहे.
हा.
छापा.
ए, तुझ्या आधी मी आहे. कळलं का?
तुझ्या आधी मी आहे.
शांत बस.
ते मामा मामा.
इकडे काय रे, तिकडे पाहुणे वाट बघत आहे, सगळे पोरीचं आवरून झालंय.
हं?
हा, आणि तू इथं काय करतो? तुला गाडी भेटली नाही का?
गाडीचं नाही, या दोन्ही बायका भेटल्या ना, छापा काटा.
मग दोन्ही बायका मुसकडा देईन. तिकडे पोरगी वाट बघत, याला पोरगी दाखायची. हा भाचा यमा.
अच्छा, म्हणजे बघ हा किती आपल्या सोबत.
मग आणि तू मला काय बोलला म्हणे मी मामाचे डॉक्युमेंट वगैरे तयार करायला चाललोय.
काय?
हा ते तुमचं
काय रे, म्हणजे तू एका ताटात दोन दोन घास खाणार होता काय? हा, तोंड बघितलं का कधी आरशामध्ये?
नाही. नाही, एकीने भरवलं असतं आणि एकीने पाणी पाजलं
सॉरी सॉरी. हा,
म्हणजे काय
असतं.
छापा काटा.
तुला काय आम्ही बावळट वाटलो काय?
एकीने भरवलं असतं ना, एकीनं. तिकडं माही पोरगी आहे. ती तुला पोरगी करावं लागन.
अंगावरीची माझ्या
ह्या दोघींचा नाद सोडून देईन. चल तिकडं, पाहुणे वाट बघून राहिले तर
नाही.
बर.
ए
सगळा स्वयंपाक पाणी झाला, तिथं रांगोळ्या काढल्या दारा पुढं. आणि तू इथं काय करतो? 4-5 किलोमीटर आहे, तुला यायला काय झालं रे? मी मोटरसायकलवर इथं बघायला आलोय तुला.
बस नव्हती आली.
बस नव्हती आली, 4 गाड्या गेल्या तर म्हणले कसं आहे ना कसं आहे ना, म्हणून मी आलोय.
अहो त्याला ना यायचंच नसेल मुळात, त्याला इथं बस स्टँड मुली नाही का पटवायच्या. तुझे किती बोकडं तुला?
थांबा मामा, आता काय झालं माहिती आहे ना, छापा काटा झालेला आहे.
हा मग
हा मी तिकडे बी लग्न करीन त्या पोरी संघ बी, मग त्या पोरी संघ
तिकडे लग्न करेन.
ए म्हणजे आता तिसरी.
आणि या दोघी संघ बी करीन, कारण की एक जण 100 शहरा सांभाळीन आणि ही 200 बोकडं सांभाळीन.
अय, तुझे 100 शेळ्या 200 बोकडं तू सांभाळ बस, त्यासारखे असे 56 मागे लागले. चल.
आणि तुझे म्हणतोय ना हे मी बकरे बिकरे सांभाळेल, ती लायकी पण नाही, कळलं का? हा तू तिकडेच आहे मामाची पोरगी कर नाही काही कर, असं हिंड वळू मला काही घेणं नाही. नाही करायचं मला तुझ्यासोबत लग्न पण.
कॅन्सल झालं.
झालं ना मग आता काय?
मग तेवढं सांगा, शेळ्या सांभाळावं लागतील म्हणून.
हा ते बघ मी, चल अगोदर तू.